तर मित्रांनो, आज आलतो आपण गणेश भाऊ खंडागळे यांच्या भाकड म्हशी दावणीवरती. म्हशी बघू शकता तुम्ही, टॉपच्या म्हशी आज भाऊच्या दावणीवरती उपलब्ध आहे. पाच पाच सहा सहा महिन्याचा गाभ आहे म्हशींचा. आणि म्हशी दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या वेताच्या म्हशी. आणि अं, किमती आता विचारून घेऊया. म्हशी एकदम माल बघा, मग आपण मालका संग बोलूया. खाली बघू शकतात मित्रांनो, सगळ्या गुजरात मुंबईच्या म्हशी या. तुम्हाला अंगावरून कलरवरून समजत असतील. आणि प्युअर मुर्रामध्ये शिंगडी पगडी बघा, प्युअर मुर्रा जातीच्या म्हशी. माल एकदम आज प्युअर आणलेला आहे बाजारमध्ये. तुम्ही आपले व्हिडिओ तर पहिले बघितलेच असतील. गणेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज किती म्हशी आहे?
दहा आहे.
दहा म्हशी होत्या. किती दिल्या आज?
आता चार दिला.
चार दिल्या.
त्या पुढे टेम्पो नाही का तिथे भरू राहिलं.
बर, आता या काय किमतीची म्हशी आहे बरं?
त्या ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी. आता किती किती महिन्याचं गाभ आहे?
चार पाच.
आता ह्या म्हशीचं कसं आहे बरं?
ही जंगल समज गुरु मुर्रा.
प्युअर.
हा, चिंगडी दाखवायची.
तर मित्रांनो शेंगडी पगडी बघा एकदम. हिची काय किंमत सांगितली?
सांगायला नव्वद आहे, पण ऐंशी देऊ आपण.
नव्वद हजार रुपये, ऐंशी हजार पर्यंत देऊ. आता हिचे दुधाची काय कॅपॅसिटी चालेल बरं?
चौदा लिटर.
चौदा लिटर. किती वेळ त्याची आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. आता दुसरी
ठीक आहे, समोरची आहे. दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या.
हिची काय किंमत सांगितली?
ती सांगायला पंच्याहत्तर आहे, पण सत्तरला देऊ.
पंच्याहत्तर हजार रुपये, सत्तर हजार पर्यंत देऊ. बर, दुधाला काय चालेल ती?
ती बी चौदा लिटर.
चौदा. पलीकडची कशी आहे?
ती चौथ्यांदा.
चौथ्यांदा आहे. दुधाला काय चालेल ती?
ती चौदा लिटर.
चौदा.
हा, सगळ्यात चौदा पंधरा लिटर हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
हा, ती चौदा पंधरा लिटर दूध काढायला पाहिजे.
ती काय म्हणजे चालेल बरं? हिची काय सांगायला किंमत आहे?
ती सांगायला नव्वद हजार आहे, पण ती कमी जास्त करू व्यवहारात.
पलीकडचीच आहे
ही चार तिसऱ्यांदा खाली होणार.
तिसऱ्यांदा खाली होईल.
हा,
तिची काय म्हणजे काय किंमत?
सांगायला ऐंशी, व्यवहार कमी जास्त होईल.
ही कशी?
पैसेच द्या नाही. हे सात महिन्याची आहे.
तिची काय सांगायला किंमत?
ती सांगायला पंच्याऐंशी, पण व्यवहार कमी जास्त होईल.
पंच्याऐंशी हजार.
हा, सगळे तीन चार पाच चार पाच महिने गाभण.
तर शेतकरी मित्रांनो ही बघा. आधी ह्या दोन जोड्याचं काय सांगितलं बरं?
जोड सांगितले एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार रुपये जोड्याचे.
हा,
तर शेतकरी मित्रांनो बघा, त्या म्हशी दोन्ही दूध म्हशी दूध काय केस काढते बरं?
सरासरी बारा तेरा बारा लिटर दूध एक म्हैस देते.
बर,
बारा तेरा लिटर एक म्हैस.
सरासरी ऐंशी पंच्याऐंशी हजाराच्या किमतीची म्हशी आज.
हा, ऐंशी पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी.
आता किती म्हशी शिल्लक राहिल्या?
एका एवढं राहिले पण चार म्हशी दिलेला पण आता.
चल त्या म्हशी भाऊ.
तर शेतकरी मित्रांनो, या बघा म्हशी दिलेल्या आहे.
अभी एक किलो टेम्पो बघा.
ही एक म्हशी दिली. त्या काय किमतीत दिल्या बरं?
त्या पंच्याहत्तर ऐंशी.
पंच्याहत्तर ऐंशी किमतीत दिले. तर शेतकरी मित्रांनो बघा, हा गणेश भाऊ खंडागळे यांच्या दावणीवरचा माल होता. म्हशी एकदम बघितलेलं आहे तुम्ही. कधी बी आपल्या गणेश भाऊकडे संपर्क करा, आपल्याला अशा टॉपच्या म्हशी भेटून जातील. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.